देव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. पवन सुत हनुमान की जय. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. प्रभु रामचंद्राय नमो नमः. हरी आयुष्य बोलता हनुमंत संतोषला श्री रघुनाथ. स्वानंदे सुखे डुलाता पाठी थापटीत कपेचे.
सद्गुरुनाथ महाराज की जय. जिथे ज्ञान विज्ञान संजीव होते, जिथे योग विद्येस सामर्थ्य येते, जिथे मानवाला मिळे मोक्ष गाथा, तुझ्या पायरीसी सदा नम्र माथा. नवे फूल अश्वत्थ वृक्षाशी आले, जिथे गीत वै सवे वेद झाले, तुझ्या शब्द शब्दात सायुज्य नाथा, तुझ्या पायरीसी सदा नम्र माथा. सद्गुरुनाथ महाराज की जय. प्रथम नमन करू गणनाथा, उमा शंकराची या सुता, चरणावरी ठेवूनी माथा, साष्टांग नमन गा. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी. प्रभू तुम्ही महिषाची मूर्ती, मी तव दुबळा अर्चित असो भक्ती. म्हणून बोल जरी गंगावती, तरी स्वीकार कीजे.
ऐका, वाचक सूचक एवढं स्तोन केल्यावर सगळ्या लोकांना आलेल्या वाचक सूचकांना रात्र पुरत नाही.
सद्गुरुनाथ महाराज की जय. असो असो या ठिकाणी हनुमंतराया औषधी आणण्याकरता सत्य प्रतिज्ञा केली महाराज. केल्याच्या नंतर मग श्री रामचंद्र प्रभूला आनंद झाला. आनंदाने हनुमंतरायाची श्री रामचंद्र प्रभू ताट पाठ थापीत आहे, प्रसन्न झाले आणि हनुमंतराया औषधी आणण्याकरता निघालेले आहे म्हणतात.
तवेची बोले रघुराजा
हा
सवेग उठी हो पवनात्मजा, शीघ्र करोणी आवे काजा.
या अर्था
बंधुराजा उठवावे.
अहो श्रीरामचंद्र प्रभू बोलायला लागले, हनुमंतराया लवकरात लवकर जा, येळच लावू नका आता, आणि माझा बंधू लक्ष्मण औषधी आणून लवकरात लवकर माझ्या बंधूला लक्ष्मण प्रभूला उठवा, असे श्री रामचंद्र प्रभू हनुमंतरायाला विनंती करू लागले म्हणतात.
स्वस्त असो तुझे चिता, स्वस्त असो तुझे जीविता, अंगा प्रत्यंगा समस्त
चित्त स्वस्थ जीवित समस्त
कपिनाथा जय.
नाथाय जय जय. अहो रामचंद्र प्रभू हनुमंतरायाला आशीर्वाद देतात, हनुमंता तू औषधे जाताना व येताना तुझा प्रत्येक शरीराचा अवयव सुखरूप असावा, तुझ्या तुझा सदैव माझा आशीर्वाद आहे हनुमंतराया, आणि जाताना व येताना तू सुखरूप असावा, असा रामचंद्र प्रभू आपला भक्तवत्सल हनुमंतरायाला आशीर्वाद देत आहे म्हणतात.
स्वस्ती असो तुझ लागी, कल्याण असो सर्वांगे, सर्वदा विजय जगे, तनु सर्वांगे सुदृढ.
कल्याण असो सदृढ. हनुमंता तू औषधी जात असताना तुझं शरीर सुखरूप असावा, तुझ्या शरीराचा प्रत्येक अवयव सुद्धा सुखरूप असावा आणि तू सुदृढ असावा, सुखरूप असावा. हनुमंता तुला माझा आशीर्वाद आहे, असे रामचंद्र प्रभू हनुमंतरायाला बोलू लागले म्हणतात.
हनुमंता होई चिरंजीवी, येही जीवित्व ज्ञानानुभवी,
वा वा ज्ञान भरू
ज्ञान विज्ञान पदवे तुझे निभावे जगासे.
पदवी जगाशी. हनुमंता तू विजयीच आहेस आणि विजयी असणार आहेस, पण या ज्ञान व विज्ञानात सुद्धा विकास व्हावा, या जगाला तुझा पराक्रम कळावा हनुमंता, असे रामचंद्र प्रभू हनुमंतरायाला आशीर्वाद देऊ लागले म्हणतात.
आता मी तुझ देव आशीर्वाद, तव पूर्वीचा तुझे बळा घाल, प्रताप कीर्ते आते प्रसिद्ध, ऐक सावध सांगे.
वा वा. अरे हनुमंता मी तुला आशीर्वाद द्यावा असं काहीच नाही. रामचंद्र प्रभू बोलायला लागले हनुमंताला, कारण हनुमंतराया तू पहिलाच पराक्रमी आहेस, विजयी आहेस, माझा आशीर्वाद द्यावा असं काहीच नाही हनुमंता, तुझा पराक्रम मी तुला सांगतो, तू नीट ऐक हनुमंता, असे रामचंद्र प्रभू हनुमंतरायाला बोलू लागले म्हणतात.
बालपणी कळीला भान,
वा वा.
तव वज्रे इंद्र हानितला तर, हनुमंत नाम
आणि लहानू हनुमंत नाम जाणू.
हे पासून तुझा दे.
अरे हनुमंता, तुझा पराक्रम किती सांगा. जन्मताच तू सूर्याला गिळायला गेला, एवढा महाग पराक्रम केला हनुमंता. आणि त्या इंद्रानं पाहिलं आणि तुझ्या हनवटीवर त्या इंद्रानं वज्राचा घाव हाणला आणि ते वज्राचा घाव हनुमंता तुम्ही तुमच्या हनवटीवर सहन केला, तेव्हापासून तुमचं नाव हनुमंत असं ठेवण्यात आलं. असे रामचंद्र प्रभू भक्तवत्सल हनुमंताला बोलू लागले म्हणतात.
त्या रवीच्या धावण्यासे
अमा
आले लोक पावेगे,
लोक पाय गेसे
त्याते लावेले तयासे, ऐक सावकासे सांगे.
सांगेन. असो हनुमंता, त्या काय सूर्याचा कैवार घेऊन लोकपाल तुला लढण्यास धावत आले, पण त्यांना सुद्धा कशा प्रकारे तू दंड लावला, कशा प्रकारे त्यांना दंड दिला हनुमंता, ते सुद्धा मी तुला सांगेन. असे रामचंद्र प्रभू हनुमंतरायाला सांगू लागले म्हणतात.
चिठ्ठी झाले इंद्र वज्र,
बाबा इंद्र वज्र,
जीवा शिवाचा सुळ हो झाला तुरे, वरुणाचे पास समग्रे चकचूर होय झाले.
अहो हनुमंता, सगळे लोकपाल धावून आले, त्यांच्याने सुद्धा तुम्ही कोशिशीला लढल्या, वरुणाचा पास सुद्धा तोडून टाकला तुम्ही हनुमंता, शिवाचा शूर सुद्धा चकना चूर झाला हनुमंता तुम्हाला मारलेला. एवढे पराक्रमी महावीर तुम्ही येऊ द्या हनुमंता, आणि माझा आशीर्वाद तुम्हाला द्यावा असं काहीच नाही, पहिलं तुमचं बळ अगाध आहे हनुमंता. असे रामचंद्र प्रभू हनुमंतरायाला बोलू लागले म्हणतात.
तो बादी वरुणा पास,
वा वा
दुसरा आश्रमी आश्रम पास, तिसरा कर्माचा कर्म पास, तुझ विदेशामध्ये.
पाच कर्माचा कर्म पास. अरे हनुमंता, तुला वरुणाचा पास बांधू शकत नाही, कर्माचा पास सुद्धा बांधू शकत नाही, आणि आश्रम पास तर बांधू शकत नाही हनुमंता, कारण तुम्ही बाल ब्रह्मचारी आहे, त्यामुळे हे तिन्ही पास हनुमंता तुम्हाला बांधू शकत नाही. मग त्या यमाच्या पासाची काय विचार तुम्हाला दंड करण्याची, असे रामचंद्र प्रभू हनुमंतरायाला बोलू लागले म्हणतात.
कर्म पास ज्ञान पास अहंकाराचा
कराचा
पास परब्रह्मेचा ब्रह्म पास तुझ सहसा बाधेना.
परब्रह्मीचा. अरे हनुमंता, कर्मपास, धर्मपास, ज्ञान.
पास, अहंकाराचा अहंपास, परब्रह्मीचा ब्रह्मपास सुद्धा तुम्हाला हनुमंता बांधू शकत नाही. मग त्या यमाच्या पासाची काय ताकद तुम्हाला दंड करण्याची, असे रामचंद्र प्रभू हनुमंतरायाला बोलू लागले म्हणतात.
तेथे वरुण पास ते केते तुझे बांधावया मारुते, यमाची तेथे कोण शकते, तुझ नेथे दंडाया.
ती दंडवया वर सांगितल्याप्रमाणे तिन्ही पास तर बांधू शकत नाही, वरून पास सुद्धा बांधू शकत नाही. मग त्या ठिकाणी हनुमंता त्या यमपासाची, त्या यमाची तुम्हाला बांधण्याची, त्याला दंड करण्याची काय ताकद आहे, असे रामचंद्र प्रभू हनुमंतरायाला बोलू लागले म्हणतात.
यमनियंता सकळ जगा पदाभिमाने लगबगा, दंड घेवणी वेगा तुझ सवेगा दंडवालो.
वा वा लग बघा. अरे हनुमंता, तुम्हाला या एक घटक समजून तो यम दंड करण्याकरता आला. या जगाचं नियंत्रण ठेवणारा यम साधारण घटक समजून तुम्हाला दंड करण्याकरता आला हनुमंता, पण त्याचा सुद्धा यमदंड तुमच्या वरून बोवळून गेला, तुटून गेला हनुमंता. एवढे तुम्ही पराक्रमी महावीर योद्धा हनुमंता, असे रामचंद्र प्रभू हनुमंतरायाला बोलू लागले म्हणतात.
या यमाचा यमदंड पाही
वा वा.
मोडून गेला तुझ्या देही, इतर बापुडे कोण काही हनुमान पाही दंडावया.
अरे हनुमंता, त्या यमाला एक घटक समजून तुम्हाला दंड करण्याकरता आला, पण वज्रदेही हा तुम्ही हनुमंता, त्याचा यमदंड तुमच्या अंगाला लागल्याबरोबर मोडून गेला हनुमंता. मग इतर दुसऱ्याची काय विषाद हनुमंता तुम्हाला दंड करण्याची, त्या यमाला सुद्धा तुम्ही दंड करू शकल्या नाही. एवढे महान पराक्रमी योद्धा हनुमंता तुम्ही, तुमचे अगाध असं तुमचं बळ आहे, सामर्थ्य आहे हनुमंता. मी आशीर्वाद द्यावा असं काहीच नाही, पूर्वीचं सामर्थ्य तुमचं खूप आहे हनुमंता, असे रामचंद्र प्रभू हनुमंतरायाला बोलू लागले म्हणतात.
अग्नी वायू कुबेर चंद्र
वा वा.
सर्व ही झाले तुझे किंकर,
जे किंकर.
एवढा दट साचर हनुमान विरती लोके.
अरे हनुमंता, ते चंद्र कुबेर सूर्य हे सुद्धा सगळे तुला आशीर्वाद दिला, तुझे किंकर झाले, ते सुद्धा तुझ्या जवळ आले हनुमंता, त्यांना सुद्धा तुझ्या पराक्रमाची ख्याती कळाली, असे रामचंद्र प्रभू हनुमंताला बोलू लागले म्हणतात.
आपुली अहो प्रताप शक्ती उडा होण सकळाची वरदोती वज्रदेही ऐसी ख्याती ही जगती.
हा आवा मिरी जे हनुमंता, कुबेर चंद्र सगळे लोक आले, अनेक प्रकारचे तुम्हाला वज्रदेही असं वरदान दिलं हनुमंता. सगळे तुम्हाला तुम्हाला आशीर्वाद दिले, सगळ्या देवांनी सुद्धा हनुमंता तुझे किंकर होऊन तुला सगळ्यांनी आशीर्वाद दिला हनुमंता. वज्रदेही अशी तुझी ख्याती होईल असा तुला त्या सगळ्या देवांनी आशीर्वाद दिला हनुमंता. असे रामचंद्र प्रभू हनुमंतरायाला बोलू लागले म्हणतात.
काय असे माझे वरदान
वा वा
अतुर्बळी वायू नंदन वेगे करोड उडान बंधुरत्न मददे.
दुरत मज देवी. हनुमंता एवढं महान पराक्रमी आहात तुम्ही आणि मी आशीर्वाद द्यावा असं काहीच नाही हनुमंता. तुम्ही लवकरात लवकर जा, उडान करा आणि माझ्या बंधूला मला परत द्या हनुमंता, एवढं तुम्ही पराक्रम करा. असे रामचंद्र प्रभू हनुमंतरायाला बोलू लागले म्हणतात.
ऐसे बोलता श्रीरामचंद्र सकळ वानराचे भार ऐकोणी पिंडारील्या कपिंद्र अति धासोर भासत.
भासत अहो आतापर्यंत आशीर्वाद दिला हनुमंतरायाने, सगळ्या देवांनी आशीर्वाद दिला हनुमंतरायाला. मग हनुमंतरायाला आशीर्वाद दिल्याच्या नंतर सगळे वानरांना सुद्धा विनंती केली, महाराज लवकरात लवकर जा आणि औषधी घेऊन या आणि लक्ष्मण प्रभूला उठवा. नंतर हनुमंतराया अति भ्यासूर रूप असं वज्रदेही असं रूप हनुमंतरायाने घेतलं आणि सगळ्या अंगावरले केस हनुमंतरायाच्या ताट झाले म्हणतात.
पिंडारील्या रोमावळी दिसे विक्राळ दाताळी मस्तक गेले नभो मंडळी गोळांबुळी आवेस.
मस्तक गेले अहो हनुमंतराया उडानाला निघाले. निघाल्याच्या नंतर मोठा असं रूप हनुमंतरायाने धारण केलं महाराज. भ्यासूर असं दिसणार मस्तक हनुमंतरायाचं नभामंडळात गेलं. एवढं महान असं हनुमंतरायाने रूप धारण केलं आणि उडानाला सुरुवात केली म्हणतात.
दोन्ही दिसती हो नेत्र गोळ जैसे धगधकी तंगळ तातिता भूमीची लांगोळ लोक सकळ भयभीत.
अहो हनुमंतरायाने अनेक प्रकारचं भयानक रूप धारण केलं महाराज. उडान करण्याकरता, औषधी आणण्याकरता, जाण्याकरता डोळे एखादे लाल बुंद हनुमंतरायाच्या दिसू लागले. भ्यासूर रूप धारण केलं आणि शेपूट आपली हनुमंतरायाने उडान करण्याकरता जमिनीवर आपटली महाराज. आपटल्या आपटल्या जसा भूकंप हो तसा सगळीकडे थरारा झाला महाराज. अजून काय झालं म्हणतात?
प्रभु रामचंद्र भगवान
चंद्र की जय.
जय. पवन सुत हनुमान.